बोला, म्हणा.
हा, अरे घुंगराची गाडी, खिलारी बैल जोडी, याना बघण्याला गाव माझं बुद्धवाडी, याना बघण्याला गाव माझं बुद्धवाडी. अरे घुंगराची गाडी, खिलारी बैल जोडी, याना बघण्याला गाव माझं बुद्धवाडी, याना बघण्याला गाव माझं बुद्धवाडी. अरे माझ्या गावामध्ये माणसं साधी सुधी, माझ्या गावामध्ये रे माणसं साधी सुधी, अन शिकतात मुलं कोणी नाही हो अडाणी. याना बघण्याला गाव माझं बुद्धवाडी, याना बघण्याला गाव माझं बुद्धवाडी. घुंगराची गाडी, खिलारी बैल जोडी, याना बघण्याला गाव माझं बुद्धवाडी, याना बघण्याला गाव माझं बुद्धवाडी. अरे येती कामावरोनी, कोणी धंदा करोनी. बंधुजनो, आमचं खेड्याचं गाव असल्यामुळं आम्ही एकमेकाला सोडत नाही, म्हणून गीत सादर करीत आहोत. अरे येती कामावरोनी रे, कोणी धंदा करोनी, आणि एकमेकासाठी सदा जातो आम्ही मरोनी, आणि एकमेकासाठी सदा जातो आम्ही मरोनी. आणि शिकतात मुलं कोणी नाही हो अडाणी, याना बघण्याला गाव माझं बुद्धवाडी, याना बघण्याला गाव माझं बुद्धवाडी. आणि घुंगराची गाडी, खिलारी बैल जोडी, याना बघण्याला गाव माझं बुद्धवाडी, याना बघण्याला गाव माझं बुद्धवाडी. अरे तुम्ही बी ये जाओ, आम्ही बी जा जा. अरे तुम्ही बी ये जाहो, आम्ही बी जा जा. आमचा जय भीम भाऊ तुम्हाला घेजा आणि तुमचा जय भीम भाऊ आम्हाला देजा. आणि शिकतात मुलं कोणी नाही हो अडाणी, याना बघण्याला गाव माझं बुद्धवाडी, याना बघण्याला गाव माझं बुद्धवाडी. आणि घुंगराची गाडी, खिलारी बैल जोडी, याना बघण्याला गाव माझं बुद्धवाडी.
वा, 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 वा.